स्वागत आहे तुमच्या आपल्या लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींना 2100 रुपये 1500 रुपये जमा होण्यासंदर्भात अपडेट बघणार आहोत. 1500 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. तर संपूर्ण माहिती जी आहे ते या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वाची माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, फर्स्ट टाईम व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत निधी वितरण करण्याबाबत तर नवीन GR काय आलेला आहे, शासनाने काय म्हटलेलं आहे, या संदर्भात आपण महत्त्वाची माहिती बघा. तर महिला व बालविकास विभागातर्फे हा GR आहे. बघा, याच्यात तुम्ही बघू शकता की 28 गेली, 29 गेली, 30 तारीख, तर आजची तुमची 30 तारीख आहे. तर आजच्या तारखेला तुम्हाला हे पैसे अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट आहे. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा, त्यांना सदर योजनेतील पात्र कालावधी दरम्यान राज्यातील 21 ते 65 वयोगटातील पात्र विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील ज्या महिला आहेत त्या केवळ एक विवाहित महिलेला तिच्या स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतराद्वारे डायरेक्ट बेनिफिट 1500 रुपये इतकी रक्कम देण्यात येत आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत या योजनेअंतर्गत बघा, या उद्दिष्टांसाठी करण्यात आलेल्या 2890 कोटी, बघा किती एवढ्याच कोटींचा तुम्ही इथं जो आहे तो निधी डायरेक्ट वितरित करण्यात येत आहे आणि लाडक्या बहिणीला लवकरच हे खात्यामध्ये 1500 रुपये जमा होणार आहेत. आज जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. 1500 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये आलेले आहेत. शासन निर्णयानुसार GRनुसार लवकरच लाडक्या बहिणींना ही मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. तर बघा, सन 2025-26 शासन निर्णय सन 2025-26 आर्थिक वर्षात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी जी आहे ती रक्कम वाढवण्यात आलेली आहे. सर्वसाधारण घटकांसाठी इथं मोठी रक्कम तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आलेली आहे. सदर अर्थसंकल्पीय तरतुदींमधून 2984 कोटी अक्षय रुपये मिळालेले आहे. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही मोठी वितरित करण्यात आलेली आहे, मोठी रक्कम आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. ठीक आहे, तर शासनाचा GR आहे आणि बघा 3000 रुपये जमा करण्यासंदर्भात पण महत्त्वाची माहिती आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यात एकाच दिवशी जमा होणार 3000 रुपये, समोर आली मोठी अपडेट. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पुढील हप्त्याबाबत एक नवीन अपडेट समोर आलेली आहे. मे महिन्याच्या सुरुवातीला लाडक्या बहिणींच्या एप्रिल महिन्याचा लाभ मिळाला आणि आता लाडक्या बहिणींचा पुढील मे महिन्याच्या हप्त्यात प्रतीक्षेत आहे. तर बघा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र राज्य शासनाने सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि या योजनेच्या सुरुवात गेल्या काही वर्षांपासून झालेली आहे. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मध्य प्रदेश राज्य शासनाच्या धर्तीवर या योजनेची सुरुवात केलेली होती. या योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जात आहेत. आतापर्यंत या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना चांगल्या प्रकारे 10-10 हप्ते जमा झालेले आहेत. आता 11वा हप्ता जो आहे तो जमा करण्यासंदर्भात मोठी अपडेट समोर आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघत चला. आणि जर तुम्हाला काही शंका वाटत असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त ताईंना, बाईंना, महिलांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर लगेच पाहायला मिळते सर्वप्रथम. ठीक आहे, तर ताईंनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही गुड न्यूज आहे, मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट असते, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण वॉच करत चला, पूर्ण बघत चला. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.